नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. सकाळी सकाळी सगळ्यांना. आज आहे सोमवार आणि सोमवार निमित्त मी चाललो आहे आता एक रुद्राभिषेक करण्याकरता. तर आजच्या रुद्राभिषेकाची वेळ जरा लवकर होती, पण मला झाला उशीर माझ्याकडनं. बाकी आता ह्याच्या पुढे एक सत्यनारायणाची पूजा, पुढे अजून एक सत्यनारायणाची पूजा, असं दोन तीन पूजा आहेत. तर एका पूजेला उशीर झाला की सगळ्या पूजेला उशीर होतो. त्याप्रमाणे आता बघूयात काय होते. सगळं साहित्य मागे ठेवलेलं आहे, बऱ्यापैकी तयारी केलेली आहे. काल रात्री गेलो होतो आम्ही मार्केट यार्डला अकरा वाजता अकरा वाजता हां अकरा दहा वाजले होते, दहा साडेदहा झाले होते, अकरा वाजायचे सुमारास आले होते. आणि आता जाऊन ते सगळी फुलं आणली आणि मग रात्रभर एडिटिंग करत बसलो व्हिडिओचं आणि मग सकाळी उठायला उशीर झाला. तर बाकी यजमान तयार आहेत, आपणच जाऊ आता त्यांच्या घरी आणि मग सुरू करत आपल्या उद्योगाला. तर बाकी सुप्रभात. सुंदर झाले वातावरण, समोर काही दिसत नाही आता, त्यामुळे आता इथं ए सी लावतो आणि जातो यजमानांच्या घरी पटकन. बाकी बघूया, भेटूयात आता पूजा जिथं सुरू असेल तिथं, आणि मग नंतर मग पुढं पुढं भेट होईलच आपली. बघूयात काय होतंय. तर मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी रुद्राभिषेक करणार आहोत. रुद्र हे शंकराचं सूक्त आहे, अत्यंत प्रिय. जो शत्रूला रडवतो त्याला रुद्र असं म्हणतात. तर हे शंकराचं रुद्राभिषेक, ह्याच्यामध्ये दोन भागात विभागणी आहे, नमक आणि चमक. तर नमक पूर्ण म्हटलं जातं आणि चमकातलं एक आवर्तन म्हटलं, एक असं अध्याय म्हटला जातो, एक वर्ग म्हटला जातो. तर हे रुद्र लघुरुद्र करताना अकरा आवर्तनं म्हणतो आपण. अकरा ब्राह्मण असतील तर अकरा ब्राह्मण नसतील तर एकशे एकवीस आवर्तनं म्हणतो. आणि रुद्राभिषेक करताना फक्त एकच रुद्राचा आपण आवर आवर्तन म्हणतो. तर आज ह्या ठिकाणी हे रुद्र आम्ही ह्या ठिकाणी केला. तर मित्रांनो, आता एक रुद्राभिषेक झाला पूर्ण आणि हा रुद्राभिषेक पूर्ण झाल्यानंतर आता मी चाललो आहे सत्यनारायणाच्या पूजेला. आज सोमवार असल्यामुळं लघुरुद्र आणि रुद्राचा अभिषेक या अशा गोष्टी होत असतात. तर आता हा जो रस्ता आहे जरा थोडा गर्दीचा रस्ता आहे. आज गोकुळाष्टमी असल्यामुळं इथे इस्कॉन मंदिर पण आहे, त्यामुळे ह्या मंदिरात बऱ्यापैकी गर्दी होत असते. तर ते गर्दीमुळं ते सकाळपासून सुरू आहे म्हणा. तर बाकी आता आपण जर आपल्या उद्योगाला, आपल्याला जर पाषाणला कात्रज ते पाषाण एक पंधरा वीस मिनटं लागतील. यजमानांचे फोनवर फोन येतात, कुठे आहेत कुठे आहेत म्हणून. आता आपल्या या आजच्या दिवसाच्या जर्नीमध्ये थोडासा एक पूजेला उशीर तर अनेक पूजेंना उशीर असं झालेलं आहे. तर आता ह्याच्या पुढची पूजा पुण्यात आहे, बघूयात काय होते. आणि नेहमीप्रमाणे आत्ताचं काम झालं छान, तुम्ही पाहिलं.
तर ह्याच्यानंतर पुढचं काम असं दिवसभर आपला, आज दिवसभर तुम्ही माझ्यावर असणार आहे, मी तुमच्यावर असणार आहे. तर पाऊस तर आहेच बाहेर, त्यामुळे ही आज मोठी गाडी गाडी भले लांब लावायला लागेल, मंडईत लावू गाडी, पण गाडी घेऊनच जाऊ पुण्यात. त्यामुळं चलो. तर मित्रांनो, आता मी पोचलो यजमानाच्या घरी पाषाणला. तर हा उद्योग करून पुण्यात पोचायचा आपल्याला. आता वाजलेत बरोबर आठ वाजून सतरा मिनटं. तर चलो साहित्य घेतो, जाऊयात, सुरुवात करूयात मस्तपैकी. अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्मर्षि परमात्मा नक्षत्राय चक्षुभिः सूराय विश्वचक्षते अदृश्यमस्य केतवो विरश्मयो जनाम अनु. तर मित्रांनो, आता झाला उद्योग पूर्ण. ही होती सत्यनारायणाची पूजा, झाली पूर्ण. आता मी आहे पाषाणच्या इथं. तर इथून मला घरी जायला एक घरापाशी एक पूजा आहे, ती करायला मला जायला एक तासभर लागेल. तर जाय तिकडं. आणि मग आज आहे सव्वीस तारीख, त्यामुळं आता आजचा दिवस हा ही पूजा झाली की संपेल. मग संध्याकाळी पूजा आहे, मग ते निवांत आहे, म्हणजे थोडाफार निवांत वेळ मिळेल. काल रात्री जरा उशीर झाला झोपायला, त्यामुळे सकाळी उशिरा उठलो. मगाशी म्हटल्याप्रमाणे सकाळी ते सांगितलं तुम्हाला तो विषय. पण आता घरी जाऊन आराम करू, मग ही पूजा झाली की, आणि मग काय नंतर मग संध्याकाळच्या पूजेला जायचं आहे. बाकी हे पाषाण सुसरूळ आहे, त्यानंतर पुढं काय जायचं कसं जायचं बघूयात. ह्या साईडला घेऊ गाडी, म्हणजे दिसेल आपल्याला थोडंसं. मुंबई बँगलोर हायवेला जायला सरळ जायचं आहे. चला सरळ जाऊ आणि आपल्या व्हिडिओला पूर्ण विराम देऊयात काही वेळ, नंतर मग जाऊयात. संध्याकाळचं काय काही व्हिडिओ आहे, संध्याकाळी एक लघुरुद्र आहे, तर लघुरुद्र तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तिथं काय केल्यानंतर काय काय मांडणी काय काय होतं आहे, एक शेवटी रुद्राचा आवर्तन रेकॉर्ड करणार आहे किंवा त्याचा व्हिडिओ वेगळा येईलच परत एकदा. चलो.
तर मित्रांनो, आता असा पाऊस आलेला आहे आणि आता पावसामध्ये तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे उद्योगाला. आता संध्याकाळचे वाजले बरोबर सहा सात वाजता एक लघुरुद्र आहे. आपला एक माझा एक मित्र आहे, त्या मित्राकडे काम आहे. तो म्हटला तू ये आणि मग मी चाललो आता तिकडं. आता अजून आहेत ब्राह्मण, अकरा जण आहेत. मध्यंतरी आता कसं आहे, सहा ब्राह्मणांमध्ये सुद्धा लघुरुद्र करायचे, अकरा ब्राह्मणांमध्ये सुद्धा करतात. ब्राह्मण मिळाले पाहिजेत ना, मुहूर्ता दिवशी कामं असतात, गुरुजी मिळत नाहीत. त्यामुळे मग कधी कधी सहा ब्राह्मण पाच ब्राह्मण बोलवून सुद्धा लघु रघु लघुरुद्र करतात, जास्ती आवडतं म्हणून. त्यामुळं मग त्यामुळं मग ह्या ठिकाणी तसं चाललेलं आहे. हे बेल्ट लावत राहिलं, त्यामुळे बेल्ट लावतो आणि जायचं आता उद्योगाला. बघूया तिथं काय होते. तर सकाळी मग अशी दुपारी आलो, झोपलो आणि आता मस्त फ्रेश एकदम जाऊन तिथं काम करत होतो. जन्माष्टमी असल्यामुळं आज बऱ्याच ठिकाणी गाड्या लागल्यात. म्हणजे हे बघा, इथं समोर लागल्यात, समोर थोडं गर्दी आहे, त्यामुळं आता जायचं कसं, आता हळूहळू जावं लागेल. पण नशीब लवकर निघालो, तो पावणे सातपर्यंत या म्हटलं, त्यामुळे आता इथनं लवकर निघणं गरजेचं आहे. तो पंधरा मिनटामध्ये हायवेने पटकन पोहोचतो, पण कात्रज चौकामध्ये काय ट्रॅफिक आहे माहीत नाही. समोर जर येणारा ट्रॅफिक जर हा स्लो असेल तर ट्रॅफिक असणारच मग काहीतरी, त्यामुळे लवकर जाण्याचं गरजेचं आहे. नाही पाऊससुद्धा पडतो ना, त्यामुळे पावसामुळे कदाचित ट्रॅफिक स्लो होतं आणि मग उशीरच लागतो. बाकी आज संध्याकाळी मजा येईल. संध्याकाळी एक नंतर दोन नंतर गर्दी कमी होते मंदिरात, मग मी जाणार, मग आंघोळ करून जाणार. बारा नंतर दिवस बदलतो, त्यामुळे आंघोळ केलेली बरी पडते. चलो जायचं आपण आता इस्कॉन मंदिरामध्ये लवकर. तर किरण राहुल, सॉरी राहुल दीक्षित हा माझा मित्र आहे आणि हा आलता लघुरुद्राला आणि हा आहे किरण. तर भाई किरण, राहुल काय म्हणशील, खूप दिवसात भेटलं तर
आनंदी आनंद. चला.
नेहमी भेटत जा.
हो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कारण की आजचा हा जो विषय आहे हा विषय इथं संपुष्टात आणूयात. आणि हो, म्हणजे मला एक महत्त्वाची गोष्ट, बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये वेळेचं महत्त्व काय असतं ते आज मला समजलं. कारण की आज मी दोन ठिकाणी जाऊ शकलो नाही पूजेला, त्यामुळे त्या पूजा पोस्टपॉन झाल्या. आणि प्लस वेळेत जाणं खूप महत्त्वाचं आहे हे मला आजच्या ह्या दोन पूजेमुळं समजलं. आणि आजच्या दिवसाचा हा माझा अनुभव आहे की वेळ तुम्हाला पैसा पण देते आणि वेळ तुम्हाला माणसं पण देते, आणि तीच वेळ तुमच्याकडनं माणसं घेऊन पण जाऊ शकते, तर त्या वेळेची तुम्ही जर रिस्पेक्ट नाही केली तर. आणि हा माझा वैयक्तिक अनुभव मी माझ्यासाठी सेव्ह म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये ठेवतो. बाकी नेक्स्ट टाईम वेळेच्या बाबतीमध्ये माझं काम काट्यावर असेल. बाकी बघूयात काय होते. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.